जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लड़ेंगे जीतेंगे, हम सब करेंगे. लड़ेंगे जीतेंगे, हम सब करेंगे. एक मराठा, लाख मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं.
काय घडलंय नेमकं? काय घडलंय अक्षय? ने- नेमकं नेमकं काय घडलंय? काय झालं?
आम्ही शांततेच्या मार्गाने सोलापूरमधल्या पत्रकार परिषदेमध्ये आपण जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये आपण जे काय भावना व्यक्त केल्या त्याच्यामध्ये आम्ही चर्चा करण्यासाठी इथं आलो असता आम्हाला इथं अडवण्यात आलं.
साहेब, आम्ही चोर आहे का? आम्ही चोर आहे का? चोर आहे का मी?
पत्रकारांना आम्हाला बाईट देऊ देत आले नाही.
जगातल्या क्षत्रिय समाजामध्ये मोडतो.
बरंच काही वेळाने राज ठाकरे इथं आले. राज ठाकरेंना मराठी घोषणा दिलेल्या जमत नाही त्या, आरक्षणाबद्दल दिलेल्या घोषणा जमत नाही त्या, जरांगे पाटलाबद्दल दिलेल्या घोषणा जमत नाही त्यांना.
बोलवायचं तर इज्जतीत बोलवायचं ना, का दिसताना भिकारी आहो का? हा.
रा- रा- राज ठाकरे खाली भेटायला आले होते, ते काय म्हणाले तुम्हाला?
त्यांनी काय सांगितलं, मी तुम्हाला भेटतो पण या काठीवर. इथं घोषणा द्यायच्या नाही त्या घोषणा आमच्या मराठ्याच्या त्या, आमच्या जरांगे पाटलाच्या त्या.
घोषणा लाज वाटते.
आम्ही भेटणार, आम्ही घोषणा देणारच.
लाख मराठा, अरे तुमचं
एक मराठा.
लाख मराठा.
लाख मराठा.